36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिवसाचे प्रमाणपत्र नाकारणारा भराचे ग्रामसेवक मुर्दाबाद! 90 दिवसाचे प्रमाणपत्र नाकारणारा नालायक ग्रामसेवक मुर्दाबाद! 90 दिवसाचे कामगारांना प्रमाणपत्र नाकारणारा ग्रामसेवक मुर्दाबाद!
महाराष्ट्र राज्य इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगाराकरिता विविध योजनांचा लाभ देण्यात येतोय. यासाठी नोंदणी आणि नूतनीकरण करण्याकरिता शासकीय अधिसूचनेनुसार बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक यांच्यामार्फत सही, शिक्का आणि जावक क्रमांकासह प्रमाणित करून उपलब्ध करून घेणे आवश्यक आहे. याकरिता आपल्या वरिष्ठ कार्यालयामार्फत उपरोक्त संदर्भीय पत्राद्वारे सन्माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्याला आदेश निर्गमित केलेले आहेत. याकरिता तळेगाव ठाकूर गावातील बांधकाम कामगारांच्या अर्जाची त्यांच्या कामांची पडताळणी करून बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र ग्रामसेवक यांनी सही, शिक्का आणि जावक क्रमांकासह प्रमाणित करून उपलब्ध करून देण्यात यावं, अशा आशयाचं पत्र अमरावती जिल्हा इमारत बांधकाम कामगार संघटना सीटूच्या वतीनं तळेगाव ठाकूर ग्रामपंचायत कार्यालयाला काही महिन्यापूर्वी सादर केलेलं होतं. यावर तळेगाव ठाकूर ग्रामपंचायत यांनी कुठलीही कार्यवाही केली नसल्यानं तळेगाव ठाकूर गावातील बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात यावं, या मागणीसाठी तळेगाव ठाकूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता तळेगाव ठाकूर गावातील सर्व बांधकाम कामगारांच्या वतीनं संघटनेचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनामध्ये शेकडो बांधकाम कामगार सहभागी झालेले होते. यावेळी पंचायत समिती तिवसाचे गट विकास अधिकारी अभिषेक कासोदे तसेच तिवसा पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी हेमंत निवाल आणि तळेगाव ठाकूर येथील सरपंच दर्शना मारबदे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून तळेगाव ठाकूर गावातील बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र ग्रामसेवक यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात येईल. 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र न देणाऱ्या ग्रामसेवकांना कारणे दाखवा नोटीस देण्यात येईल, असे आश्वासन अभिषेक कासोदे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती तिवसा यांनी दिले. या आंदोलनाला बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा सचिव अंकुश वाघ, उपाध्यक्ष ओमप्रकाश वाघमारे, जिल्हा कमिटी सदस्य रोशन कांडलवार, संतोष निमकर, प्रफुल्ल निकाळजे, गुणवंत टोणे, राजूभाऊ पाटील, गजानन म्हस्के, निलेश पवार, सतीश उमप, कैलास शेंडे, राहुल मोटघरे, शुभम अंबलकर, विजय कातोरे यांच्यासह शेकडो बांधकाम कामगार उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.